त्याच्या संवाद यात्रेसाठी साहेब जयंत पाटील साहेब परभणीमध्ये आले होते आणि मी 30 वर्षापासून गंगाखेड तालुक्यामध्ये राजकारण करतो. पहिलं राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हापासून मी राष्ट्रवादीतच होतो. नंतर काही कारणामुळं आमच्या तिकडे तिकडे जेव्हा नवीन माणसं आमच्या पक्षात आले आणि त्यांच्यानंतर त्यांना आम्ही आमदार केलं. त्या आमदारकीच्या नंतर जे आमच्या काही म्हणजे निवडणुका झाल्या, त्याच्यात थोडे आमचे मतभेद झाले. त्या मतभेदामुळं मला शिवसेनेत जावं लागलं. पण मी निष्ठावंत राष्ट्रवादी कार्यकर्ताच होतो, त्यामुळे मी आता बी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि इथून पुढं गंगाखेड मतदारसंघातून कोणालाही तिकीट मिळालं, जे बी आमचे इच्छुक उमेदवार असतील तिथले, त्या इच्छुकपैकी कुणी पवार साहेबांना तिकीट दिलं, त्यांचं आम्ही काम करायला तयार आहे.
शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तरी पण आज आम्ही काल रात्री जयंत पाटील साहेबाचा रात्री आम्हाला फोनवर चर्चा झाली आणि उद्या त्यांनी सांगितले की मोजके मोजके कार्यकर्ते घेऊन तुम्ही आज प्रवेश करून घ्या आणि नंतर आम्ही तुम्हाला पवार साहेबाचा टाईम देऊ. मोठ्या प्रमाणात गंगाखेडला एक चांगला 10-15 हजार लोकांचा आहे माणसाच्या ह्याच्यात तुम्ही प्रवेश करा, असं साहेबांनी सांगितलं. त्यामध्ये आम्ही आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे काय जिम्मेदारी देते साहेब, ती आम्ही पूर्णपणे पार पाडू.
सर्व पाचही मतदारसंघ यांच्यातर्फे बाबाजानी साहेबांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्यातर्फे तिकीट भेटावा म्हणून आम्ही डेलिगेशन घेऊन या ठिकाणी आलतो आणि आमची अशी इच्छा आहे व सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की महाविकास आघाडीतून निवडणूक लढावी आणि जिंकावी.